आणि तरी देखील अचानकपणाने पक्षाचा निर्णय होण्याच्या आधी जर वेगळा निर्णय झाला, पवार साहेबांच्या निर्णयाची वाट बघायची जर कोणाला इच्छा नसेल तर त्यांना त्याची जागा दाखवण्याचे काम आपण सगळ्यांनी करायचं. पवार साहेबांचा निर्णय आणि तरी देखील अचानकपणाने पक्षाचा निर्णय होण्याच्या आधी जर वेगळा निर्णय झाला, पवार साहेबांच्या निर्णयाची वाट बघायची जर कोणाला इच्छा नसेल तर त्यांना त्याची जागा दाखवण्याचे काम आपण सगळ्यांनी करायचं. पवार साहेबांचा निर्णय आणि तरी देखील अचानकपणाने पक्षाचा निर्णय होण्याच्या आधी जर वेगळा निर्णय झाला, पवार साहेबांच्या निर्णयाची वाट बघायची जर कोणाला इच्छा नसेल तर त्यांना त्याची जागा दाखवण्याचे काम आपण सगळ्यांनी करायचं. पवार साहेबांचा निर्णय.